नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक बारा जून दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले चौदा हजार रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली एकोणचाळीस हजार चारशे नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंचवीस रुपये, सरासरी दर राहिले अठरा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आठ हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर राहिले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा हजार रुपये, सरासरी दर राहिले आठ हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले वीस रुपये, सरासरी दर राहिले सतरा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले तीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली क्विंटल, कमीत कमी दर आले आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली एक हजार आठशे नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली तेरा हजार दोनशे त्रेपन्न, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले सतरा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली नऊशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले चौदा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले सोळा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले तेरा रुपये, जास्तीत जास्त दर आले तेवीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले अकरा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार नऊशे साठ नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले तीस रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर आलेत आठ हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आले चौदा हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार चारशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे रुपये. धन्यवाद.